बांधकाम कामगारांना उघड्यावर पडणाऱ्या कुंभारच्या नावानं, जाचक अटी करणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या नावानं. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत येणारं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे गेली अनेक वर्ष अस्तित्वात आहे आणि त्या मंडळाच्या माध्यमातून नोंदणी जर बांधकाम कामगाराला नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचा जर अर्ज करायचा असेल तर तो आपल्या मोबाईलवरून सुद्धा करू शकत होता. परंतु गेल्या महिन्यात अठरा तारखेपासून हे पोर्टल टोटली बंद करून डब्ल्यू एफ सी सुविधा केंद्रच्या नावाखाली ठेकेदारांना पोचण्याचं काम हे शासन करत आहे. त्याच्या विरोधात कालच आमची बैठक होऊन महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार संघटना कृती समिती स्थापन झाली. त्याच त्याचाच एक आंदोलनाचा भाग म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंडळाच्या आणि या शासनाच्या नावानं बोंबमारो आंदोलन करणार आहे. आणि येत्या नऊ डिसेंबरला जो कोणी महाराष्ट्राचा कामगार मंत्री होईल त्याला आंदोलनरूपी शुभेच्छा देण्याचं काम ही कृती समिती करेल आणि त्याच्या दारात येत्या नऊ डिसेंबरला बोंब मारो करून बांधकाम कामगारांच्या मागण्या ह्या आम्ही पदरात पाडून घेणार.
बांधकाम कामगारांच्या तुम्ही मागण्या पदरात पाडून घेणार आहे, पण सरकारची भूमिका जैसे ते असेल तर तुमची भूमिका काय असणार?
त्याची सुरुवात का आज झालेली आहे आणि त्याचा दुसरा टप्पा नक्कीच आम्ही नऊ डिसेंबरला तुम्हाला त्या आमच्या आक्रमकता आणि आमच्या संघटनेचे पुढचं धोरण तुम्हाला लवकरच दिसेल. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत किंवा आम्हाला सकारात्मक उत्तर येणार नाही तोपर्यंत आम्ही त्या कामगार मंत्र्याच्या दारातनं उठणार नाही. कृती समिती
नेमकं क- कोणत्या हेतूसाठी हे बदल केला गेला असं वाटतंय आपल्याला?
ठेकेदाराला पोचण्यासाठी, ठेकेदारांना पोचण्यासाठी हे शासनाचा घाट आहे आणि मंडळाचा घाट आहे. ह्याला सर्वस्वी जबाब मंडळाचे सचिव विवेक कुंभार असल्याचा आम्हाला शंका आहे.
शासन आपल्या मागणीला दाद देईल असं वाटतंय का?
शासन आपल्या दारी नाही, शासन ठेकेदारांच्या दारी चालले आता.